मागे मी धपाटे किंवा हे थालपीठ याचा मी व्हिडिओ अपलोड केला होता, ते पण शॉर्टमध्ये, आणि बऱ्याच जणांनी त्या व्हिडिओला भरभरून प्रेम दिलं आहे. खूप जणांनी त्याला कॉमेंट आणि लाईक्स केले आहेत. त्यातल्या त्यात काही ताईंनी माझे सेम धपाटे आणि ही थालपीठची रेसिपी कॉपी करून ट्राय केली आहे, पण काही जणांना ते जमलं नाही आणि त्यांना ती सविस्तर रेसिपी हवी होती, म्हणूनच हा व्हिडिओ खास मी त्यांच्यासाठी बनवला आहे सविस्तर रेसिपीसाठी. आणि दुसरं म्हणजे ज्या ज्या ताईंनी सेम फॉलो केलं होतं त्यांनी मला फोटो काढून पाठवलं होतं डी एममध्ये, त्यांनी एवढं डिक्टो कॉपी केलं होतं ना, ते बघून खरोखर खूप आनंद झाला आणि खूप छान वाटलं. आणि महत्त्वाचं म्हणजे जे पण मी बनवते ते आपल्या घरामध्ये किचनमध्ये असलं तरच मी ते बनवते. हां, आणि अजून एक म्हणजे मला बऱ्याच ताईंनी डी एममध्ये विचारलं होतं की तू बेकिंगवाले का नाही बनवत रेसिपीज, जसं की केक असेल, ढोकळा असेल किंवा वेगवेगळे कसं आईस्क्रीम वगैरे. आता सीझननुसार त्यांना असं वाटतं की मी या अशा वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय कराव्यात. तर मला बऱ्याच ताईंनी डी एममध्ये सांगितलं होतं की तू एकदा बेकिंगवाले पण रेसिपीज ट्राय कर म्हणून, कारण मलाही माहिती आहे मी स्वतःहून अजून कधीच केक वगैरे बनवला नाही, पण मी नक्कीच ट्राय करेन. पण सध्या माझं फोकस हे आहे की मला जे घरामध्ये खायचं आहे, जे माझ्या आरोग्यासाठी सर्वात चांगलं आहे आता, आणि मी त्यावरच जास्त फोकस करते. कसं आहे ना, या रेसिपीजमधून आपल्या तोंडाला चव येते, हेल्दी पण आहेत आणि मला व्हिडिओसाठी काही दुसरं बनवावं लागत नाही. पण जेव्हा पण मला खूप जास्त क्रेविंग होईल की मला हा ते खायचं आहे, तर तेव्हा मी केक आणि ढोकळा पण नक्कीच ट्राय करेन. तर आजच्या या रेसिपीसाठी मी घेतलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक याची पेस्ट करून घेतली. नंतर गाजर खिसून घेतलं स्वच्छ धुवून त्याची साल काढून, आणि एकच गाजर सॉरी दोन गाजर घेतलेले मी मध्यम आकाराचे. नंतर एक बारीक कांदा कट करून घेतला आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून तिला पण कट करून घेतलं. तर हे सर्व इन्ग्रेडियंट्स मला माहिती आहे आपल्या सर्वसामान्य घरामध्ये असू शकतं, तर त्यामुळेच ही रेसिपी प्रत्येकजण ट्राय करा आणि खूप टेस्टी आहे. मला माहिती आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकांच्या घराघरांमध्ये धपाटे आणि थालपीठ ही रेसिपी बनतेच बनते. मला माहिती आहे, जसं मी बघितलं आहे माझ्या नातेवाईकांमध्ये पण कितीतरी उन्हाळ्यामध्ये धपाटे वगैरे ट्राय करत असतात. आणि कसं आहे ना, आमच्याकडे जेव्हा गावाकडे भरपूर उन्हाळा असायचा आणि त्या उन्हामध्ये काही खाऊ नाही वाटायचं, जसं भाकरी कालवण वगैरे, तर म्हणून मग मम्मी आम्हाला धपाटे बनवून द्यायची आणि आजी पण. आणि ना आजी अजून काय ना काय असं वेगळं खूप छान बनवायची उन्हाळ्यामध्ये, जसं की धिरडं असायचे, त्या गुलगुल्या बोलायची, जसं त्या गोलवाल्या गुलगुल्या नव्हे पण गव्हाच्या पिठाच्या, त्यामध्ये साखर केळ कुस्करून टाकायची, त्यामध्ये भरपूर पाणी टाकून जसं आपण डोसा काढतो सेम तसं टाकणार, बनवणार. खूप टेस्टी लागायचं ते ॲक्च्युली. तर एकदा मी ते पण नक्कीच ट्राय करेल आणि खूप आवडेल, जसं की आपण त्याला मालपोवा पण बोलतो. अच्छा, तर इथे मी काय केलं, एका मोठ्या कटोरामध्ये मी तीन ते चार वाटी पीठ घेतलं, एक वाटी बेसन, एक वाटी गहू आणि दीड ते दोन वाटी ज्वारीचं पीठ. यामध्ये असं काही प्रमाण नाही की किती किती वाटी घ्यावं. आपल्याला जे जे पीठ आवडतात यामध्ये तुम्ही नाचणीचं जरी टाकलं तरी पण खूप उत्तम आहे. तर मी माझ्याकडे अवेलेबल होतं गहू, बेसन आणि ज्वारीचं पीठ, तर चाळून एक एक वाटीच्या प्रमाणात घेतलं आहे आणि ज्वारीचं पीठ थोडंसं जास्त घेतलं आहे. नंतर यामध्ये जे पण मी इन्ग्रेडियंट्स रेडी करून ठेवलं होतं, गाजर, कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट, हे सर्व मी यामध्ये मिक्स केलं. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार काही जिन्नस टाकायचे आहेत, म्हणजेच लाल तिखट टाकलं मी, चवीनुसार मीठ आणि हळद अर्धा चमचा, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरा पावडर आणि आणि काय टाकलं मी दोन चमचे साजूक तूप. आता उन्हाळा असल्यामुळे यामध्ये तीळ टाकायची काही गरज नाही, कारण तीळ ऑलरेडी गरम असतात. पण मी काय केलं, तीळ यामध्ये नाही टाकलं. तीळ मी जेव्हा धपाटा बनवला तेव्हा मग मी वरती स्प्रेड केला. मग हे पीठ जे आहे तर थोडं थोडं पाणी टाकून मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला असे धपाटे थोपता यावेत, म्हणजे असे ते पसरावेत, त्यानुसार आपल्याला ते पीठ मळायचं आहे. तर व्हिडिओमध्ये मी एकदम सविस्तर दाखवले, त्यानुसार तुम्ही फॉलो करा कृतीमध्ये दिल्याप्रमाणे. मग माझा डो तयार झाला, पीठ मळून झालं एक साईडला. तर नंतर मी तवा गरम करायला ठेवला आणि मग एक पोळपाट घेतलं, त्यावरती एक कॉटनचा कपडा घेतला जो स्वच्छ असायला हवा, जे म्हणजे आपल्या किचनच्या वापरातला हवा, पुसण्याचा नव्हे. ते झाकण वगैरे लावून ठेवायचं, पीठ मळून झालं की त्यावरती झाकून ठेवायचं, असा वाला कपडा घेतला आणि मग त्यावरती असा एक गोळा घेतला, खाली थोडंसं पाणी लावलं आणि मग ते असं थापून घेतलं. थापलं छान, त्यावरती मग तीळ असे स्प्रेड केले आणि मग त्यामध्ये असा एक होल पाडला आणि मग तो कपडा सरळ उचलला आणि मग गरम झालेल्या तव्यामध्ये असा छान काढून घेतला आणि अजिबात चिकटत नाही बरं का. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तवा गरम नसेल झाला तर आपण काय करायचं, तव्यामध्ये ठेवायचं बारीक गॅसवरती आणि धपाटे थोडेसे जाडसर असतात ॲज कम्पेअर टू आपली चपाती आणि भाकरी, तर त्यामुळे आपल्याला हे आतून व्यवस्थित पचायला किंवा आतून छान भाजून यायला वेळ लागतो. तर त्यामुळे मी ते दुसरा धपाटा बनवून घेतला. तर तोपर्यंत इथे बारीक गॅसवरती छान असा धपाटा खालून पूर्ण भाजला होता. तर मग आपण ह्याला थोडंसं तेल टाकून मग असा पलटी मारायचा. तर मागे तीन चार दिवस तब्येत खराब होती म्हणून मी काही व्हिडिओ पण नाही अपलोड केलेला, म्हणून म्हणलं की बऱ्याच जणांनी रिक्वेस्ट केली होती की या रेसिपीची सविस्तर माहिती द्या म्हणून, त्यामुळे त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे बरं का. आणि तुम्हाला अजून माझ्याकडून कोणती रेसिपी बघायला आवडेल, बेकिंगचं सध्या बेकिंगचं सोडून बरं का, केक वगैरेचं मी नेक्स्ट मंथमध्ये नक्की ट्राय करेल, पण बाकी असं खाण्यासाठी आरोग्यासाठी उत्तम पाहिजे, हेल्दी पाहिजे अशी रेसिपी मला सजेस्ट करा. मला बनवायला आणि ट्राय करायला नक्कीच आवडेल, ते माझ्या आरोग्यासाठी पण चांगलं राहील आणि मी ती तुम्हाला पण शो करेल. तर मग जो धपाटा टाकला होता त्याला दोन्ही बाजूनी एकदम छान भाजून घ्यायचा आहे. घाई करायचं नाही बरं का भाजताना, धपाटे थोडेसे जाडसर असतात तर आतून व्यवस्थित भाजले पाहिजेत.
तर हळूहळू करून मी बारीक गॅसवर, मध्यम गॅसवर आणि मग मोठ्या गॅसवर असं असं भाजून घेतलं. आणि अक्षयला इकडे ऑफिसला जायला उशीर होत होता, म्हणून जसे जसे धपाटे बनले तसे त्याला इकडे मी खायला दिले. मी कुठली चटणी नाही बनवली, तर टोमॅटो कॅचअप होता, तर तेच त्याला मी नाश्त्यासाठी कॅचअप आणि धपाटे दिलेत गरम गरम खायला. आणि मग बाकीचे पण धपाटे बनवून घेतले आणि मग हे धपाटे त्याला देणार टिफिनमध्ये आणि मला खायला. सो एवढे टेस्टी आणि यमी धपाटे बनलेत, मी काय सांगू तुम्हाला. खरोखर तुम्ही पण नक्की ट्राय करा. मला माहिती आहे बऱ्याच जणांनी, मी ज्या दिवशी धपाटे टाकले होते बऱ्याच जणांनी ती रेसिपी बघून ट्राय केली, त्यांनी मला डी एम केलं. आणि असंच भरभरून प्रेम द्या. आवडलं असेल लाईक कमेंट करायला विसरू नका. भेटूयात परत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय.